नमस्कार, मी कवी भीमराव धुळूबुळू. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा यावर्षी मिळाला आणि हा मराठी भाषेचा खरा बहुमान सन्मान झालेला आहे. आणि या निमित्ताने आपल्या भारताच्या राजधानीमध्ये दिल्ली या ठिकाणी अखिल भारतीय साहित्य संमेलन होत आहे. हे अठ्ठ्याण्णववं साहित्य संमेलन आहे आणि ते राजधानीसारख्या ठिकाणी होणं हा देखील भाषेचा गौरव आहे. मराठी भाषेला खूप मोठा इतिहास आहे, खूप मोठी परंपरा आहे. संत महंतांनी त्याच्यामध्ये खूप चांगला वाङ्मय निर्मिती केलेली आहे. आपल्या साहित्यिकांनी त्याच्यामध्ये खूप मोलाची भर घातलेली आहे आणि आजही अनेक लेखक कवी या ठिकाणी लेखन करून यामध्ये भर घालत आहेत. तेव्हा अशा मराठी भाषेचा सन्मान आपण करतो आहोत. आपण सुद्धा आपल्या भाषेविषयी अभिमान बाळगला पाहिजे. आपल्या मुलांना मराठी भाषेमध्ये शिकवलं पाहिजे. मराठी भाषा ही फार शुद्ध, चांगली आणि परंपरा असलेली भाषा आहे. या भाषेत आपण बोलतो. या मराठी भाषेतल्या माणसांनी अटकेपार झेंडे लावलेले आहेत आणि मराठी भाषा साता समुद्रापार नेलेली आहे. खूप मोठे विचारवंत या मराठी भाषेमध्ये घडलेले आहेत. त्यांचा विचार आपल्याला पुढं घेऊन जाणारा आहे. तेव्हा या मराठी भाषेचं उज्ज्वल भवितव्य जर घडवायचं असेल तर ते आपल्या हातात आहे. म्हणून आपल्या मुलांना मराठी शाळेत घाला. आपल्या भाषेला ज्ञानभाषा बनवण्यासाठी आपल्या भाषेतल्या विद्वानांनी प्रयत्न करावा असं मला वाटतं. आणि सर्व शाखातील अभ्यास हे मराठी भाषेत यावेत आणि सर्व प्रकारचं शिक्षण हे मराठी भाषेमध्ये मराठी माणसाला घेता यावं, याच अपेक्षा या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मी व्यक्त करतो.